National Real Estate Development Council नरेडकोतर्फे 21 ते 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8पर्यंत होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पोचे प्रदर्शन गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित करण्यात आले. प्रदर्शनाचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवादे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन यांच्याकडून याविषयीची अधिक माहिती देण्यात आली.
मी भूषण एकनाथ महाजन, को कन्व्हेनर, होमेथॉन 2023. मला इथे आज सांगण्यास विशेष आनंद होतो आहे की मागच्या वर्षीप्रमाणेच ह्या वर्षी नरेडकोने एक भव्यदिव्य असं गृहप्रदर्शन होमेथॉनच्या माध्यमातून इथे सर्व ग्राहकांसाठी ठेवलेलं आहे. यात अतिशय भव्यदिव्य असे पाच प्रकारचे डोम इथे आम्ही ठेवले असून लोकांची गर्दी जरी झाली तरी त्यांना अतिशय सहज पद्धतीने हे डोम्स पाहता येतील, स्टॉल्स पाहता येतील, याकरता आम्ही भव्यदिव्य पॅसेज इथे क्रिएट केलेले आहेत. यात 15 लाखापासून तर 5 कोटीपर्यंतची घर उपलब्ध करून दिलेली आहे. यात पहिल्यांदाच ग्राहकांच्या मागणीनुसार प्लॉट लेआउट्स पण आम्ही इथे प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. यात प्रथमच मुंबई, पुणे, त्याचप्रमाणे विदर्भातील काही शहरांची बिल्डिंग्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. तरी सर्व ग्राहकांना मी इथे आमंत्रित करतो आणि त्यांनी ह्या गृहप्रदर्शनाचा निश्चितच लाभ घ्यावा. धन्यवाद.
प्रारंभ आज संध्याकाळी नाशिकमधील अधिकारी मान्यवरांच्या हस्ते होत आहे, परंतु आज सकाळपासूनच होमेथॉन प्रदर्शन हे नाशिकमधील नागरिकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांनी आज पहिल्या दिवसापासूनच या प्रदर्शनाला अत्यंत उत्स्फूर्त आणि उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. कारण की हे उत्तर महाराष्ट्रातलं एक सगळ्यात मोठं गृहप्रदर्शन असल्यामुळे नागरिकांचा उत्साह, नाशिककरांचा उत्साह सुद्धा ओसंडून वाहत आहे आणि आज संध्याकाळी उद्घाटनाला पण तितकीच गर्दी होईल अशी मला आशा वाटते.
आपला सर्वांचा नरेडको होमेथॉन इथे स्वागत आहे. जरी औपचारिक उद्घाटन समारंभ संध्याकाळी 5 वाजता प्रमुख पाहुण्याच्या हस्ते होणार आहे, तरी देखील सकाळी 10 वाजेपासून आम्ही ग्राहकांसाठी दालन सुरू केलेलं आहे. तर नाशिककरांना ह्या संधीचा पुरेपूर लाभ घ्यावा, मोठ्या संख्येने उपस्थित व्हावा आणि आपल्या स्वप्नाची घरं पूर्ण करावे. धन्यवाद.
प्रदर्शनाचे उद्घाटन विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते होणार असून प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, पोलीस आयुक्त संदीप कुलकर्णी, NMRDA आयुक्त सतीश खडके सह जिल्हा निबंधक कैलास दवंगे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवादे यांच्यासह अभय नेरकर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, भाविक ठक्कर आदी प्रयत्नशील आहेत. हे प्रदर्शन 21 ते 25 डिसेंबर दरम्यान पाचही दिवस सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत खुले असणार आहे.